वजन चांगलं आहे, पण गाई हिटवर येत नाही. त्यासाठी आपण ट्रीटमेंट करणार आहे हार्मोनल ट्रीटमेंट. आता का गरज पडली हार्मोनल ट्रीटमेंटची, व्हिडिओ हा सविस्तर बघा मित्रांनो, कारण ह्या ट्रीटमेंटशिवाय आपल्या गाई हिटवर येऊ शकत नाही. त्या व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, शेतकरी आणि टेक्नॉलॉजी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आपल्या गोठ्यामध्ये हार्मोनल ट्रीटमेंटची गरज पडलेली आहे, कारण गाईच्या युटरस म्हणजे गाईच्या पिशवीच्या शेजारी जो ओव्हेरी असते, कधी तुम्ही डॉक्टरांच्याकडून ऐकलं असेल ओव्हेरी, तर त्या ओव्हेरीवरती कार्पस लुटियम हा तयार झालेला आहे. आणि जोपर्यंत हा कार्पस लुटियम म्हणजे सिस्ट तयार झालेली आहे आणि जोपर्यंत एक गाठ तयार झालेली आहे आणि जोपर्यंत ही गाठ फुटत नाही किंवा जात नाही तोपर्यंत मित्रांनो गाई हिटवर येत नाही. ह्या गाठीचं काम असतं की गाईची प्रेग्नन्सी सेफ ठेवणं. जोपर्यंत गाई ज्या टायमिंगला गाई प्रेग्नेंट राहते ना मित्रांनो, त्या टायमिंगला ही गाठ तिथं तयार होते आणि ज्या टायमिंगला गाई वेते ना मित्रांनो, त्या टायमिंगला ही गाठ निघून जाते आणि परत गाईची सायकल ही कंटिन्यू चालू राहते, म्हणजे हीट सायकल. पण आता असं झालंय की गाईच्या त्या भागावरती गाठ तयार झालेली आहे आणि त्यामुळं गाई हिटवर येत नाही. आणि मित्रांनो तुम्हाला सांगतो की जोपर्यंत ही गाठ जात नाही, ही गाठ वर्ष वर्ष राहते. आपल्याला आपण म्हणतो का नाही, गोठ्यामध्ये सगळे ट्रीटमेंट करून बघितल्या पण गाई हिटवरच येत नाही. ते आज वर्ष झालं, 1.5 वर्ष झालं गाई खाली. याचं कारणच आहे मित्रांनो, जोपर्यंत ही गाठ जात नाही ना तोपर्यंत गाईची हीट सायकल ही चालू होत नाही. आणि यासाठी ट्रीटमेंट काय आहे मित्रांनो, यासाठी आपल्याला क्रोप्रोटेनॉल जे साल्ट आहे ते इंजेक्शन आहे, प्रोटेनॉल, जे की वेटमेट कंपनीचं एक वेटमेट म्हणून एक येतं आणि दुसरे प्रॅग्मा म्हणून एक येतं, जे की गायला हिटवर आणण्यासाठी वापरलं जातं. क्रोप्रोटेनॉल जे की वेटमेट कंपनी आणि प्रॅग्मा हे दोन इंजेक्शन आहे ते, हे दोन्हीपैकी कोणतं पण एक एक वापरायचं आणि कधी पण मित्रांनो हे 5 ml द्यायचं. आता येताना काय होतं, ही 2 ml, 2.5 ml आणि 5 ml, 10 ml मध्ये मार्केटमध्ये आहे, पण जास्त करून 2 ml मध्ये मेडिकलमध्ये भेटतं. तर काय करायचं की 2 आणायचे मित्रांनो, 2-2 mlची 2 आणायची आणि देताना गाईच्या पाठीमागं म्हणजे जिथे इंजेक्शन डॉक्टर देतात ना, दोन्ही साईडला एक एक म्हणजे 2-2 ml देऊन टाकायचं मित्रांनो. सिम्पल आहे. आणि आत्ता तुम्हाला कसं वाटेल की बाबा गाईच्या ओव्हेरीवरती गाठ तयार झाली. एक गोष्ट लक्षात ठेवायची, तुम्ही सगळ्या गोष्टी करून बघितल्या. पहिली गोष्ट काय आहे, त्याचे सिम्पटम्स काय येतं की तुम्ही सगळ्या गोष्टी, गाईला पावडर चालू आहे, गाईची पिशवी साफ करून घेतली, कॅल्शियम, फॉस्फरस सगळ्या गोष्टी दिल्यात, पण गाई हिटवर येत नाही, ती हिटच दाखवत नाही. त्या टायमिंगला मित्रांनो ह्या इंजेक्शनाचा वापर करायचा आहे आपल्याला. आणि दुसरी कंडिशन अशी आहे की डॉक्टरांना बोलवा आणि डॉक्टरांना ओव्हेरी चेक करायला लावा. बरोबर डॉक्टरांना माहीत असतं, ओव्हेरी चेक केल्यानंतर डॉक्टर सांगतात की तिथं कार्पस लुटियम तयार झाला आहे. मग अशा टायमिंगला मित्रांनो ह्या इंजेक्शनाचा वापर करायचा. जोपर्यंत आपण हे इंजेक्शन देत नाही ना मित्रांनो, तोपर्यंत तुमची गाय हिटवर येणार नाही. तुम्ही 2 ml द्याल, 2 ml मध्ये रिझल्ट तुम्हाला 0 भेटणार आहे. मिनिमम कमीत कमी 5 ml इंजेक्शनाचा वापर करायचा आहे.
कमीत कमी 5 ml इंजेक्शनाचा वापर. आत्ता मी मित्रांनो 4 ml दिले, कारण माझ्या इथं 2 mlची इंजेक्शन भेटल्यात, म्हणजे 2च ml, 2.5 mlचं मला भेटलं नाही किंवा 5 mlचं भेटलं नाही, म्हणून मी 2-2 mlची 2 आणलेली आहे ती, आणि मी आता दिले 4 ml injection दिले. तुमच्या इथं जर 5 mlचं भेटत असेल ना मित्रांनो, सगळ्यात फायद्याचं आहे मित्रांनो, 5 ml तुम्ही देऊ शकता. दोन्ही साईडला 2.5-2.5 ml द्यायचं, एका साईडला द्यायचं नाही मित्रांनो. कारण काय होतं की जर तुम्हाला जर माहीत नसेल की कोणत्या ओव्हेरीवरती, 2 ओव्हेरी असतात लेफ्ट साईडला आणि राईट साईडला, आपल्याला जर माहीतच नाही की कोणत्या ओव्हेरीवरती गाठ तयार झाली, अशा टायमिंगला कन्फ्युजन व्हायचं नाही. दोन्ही साईडला 2-2 2.5-2.5 ml किंवा 2-2 ml injection देऊन टाकायचं इंट्रामस्क्युलर. हे डॉक्टर देतात मित्रांनो, तुम्हाला जर देता येत असेल तर चांगली गोष्ट आहे, जर डॉक्टर आले तर अजून चांगली गोष्ट आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, 7 दिवस लागतात ही गाठ निघून जायला, 7 दिवस कमीत कमी. कदाचित गाई तुमची तिसऱ्या दिवशी किंवा चौथ्या दिवशी सुद्धा हिटवर येऊ शकते. गाय हिटवर आल्यानंतर लगेच भरून टाका मित्रांनो, 100% तुमची गाय राहणार, 100% गाय राहणार. आणि तुम्हाला वाटेल की 72 तासात किंवा जे 3 दिवसात 4 दिवसात गाय हिटवर येईल, कमीत कमी 7 दिवस जर तुमच्या गायीच्या गर्भाशयावरती म्हणजे ओव्हेरीवरती जर गाठ तयार झालेली असेल तर मित्रांनो कमीत कमी 7 दिवस वाट बघा, 7 दिवसाची वाट बघा, कारण ती गाठ जायला 7 दिवसाचा टायमिंग लागतो. 7 दिवस एक मिनिमम पिरियड आहे 7 दिवसाचा. आणि 7 दिवसानंतर ही गाठ ज्या टायमिंगला निघून जाते ना मित्रांनो, 100% निघून जाते ना, त्या टायमिंगला गायची हीट सायकल हे चालू व्हायला सुरुवात होते. इंजेक्शन देण्याआधी एक गोष्ट लक्षात ठेवा, गायची डिवर्मिंग करा. आपल्याला जर रिझल्ट जर चांगला असेल ना, 2 दिवस आधी डिवर्मिंग करा, म्हणजे गायचं जंतनाशक करून घ्या. सगळ्यात भारी रिझल्ट भेटतो मित्रांनो इंजेक्शनाचा. कारण काय होतं की बऱ्याच टायमिंगला इंजेक्शनाचा रिझल्ट न भेटण्याचं कारण असतं की गायच्या पोटातील जंत, हे सगळ्यात महत्त्वाचं कारण असतं. त्यापेक्षा आधीच आपले डिवर्मिंग करा. गायला मिनरल मिक्सचर पावडर तर कंटिन्यू आपली चालू असणं गरजेचंच आहे. Deworming, mineral mixture powder, calcium, phosphorus ह्या गोष्टी कंटिन्यू मित्रांनो आपल्या गायीला देणं गरजेचं आहे. त्यातली त्यात अजून जर आपल्याला ॲडव्हान्स ट्रीटमेंट करायची असेल ना मित्रांनो, तर आपल्याला विटॅमिनचे इंजेक्शन देणं गरजेचं असतं की. पण मित्रांनो जर आपल्या गायीची तब्येत चांगली असेल, वैरण चांगली असेल, खुराक चांगला असेल ना, काहीच गरज नाही विटॅमिनची. आपल्याला फक्त ह्या इंजेक्शनाची गरज आहे. कुठलं मित्रांनो, क्लोप्रोटेनॉल जे की इंजेक्शन आहे वेटमेटमध्ये येतं आणि दुसरं येतं प्रॅग्मामध्ये, 2 ml, 2.5 ml आणि 5 mlमध्ये ज्या त्या कंपनीचं अवेलेबल आहे. पण मिनिमम मित्रांनो 2-2 ml तरी आपण एका साईडला दिलं पाहिजे. मित्रांनो 100% तुमची 2 वर्षे गाय खाली असू द्या, 100% तुमची गाय हिटवर येणार म्हणजे येणारच. व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.